श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही लेकीसाठी जात्यावरच्या ओव्या म्हणून दाखवते. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. लेक निघाली सासरी, लेक निघाली सासरी, डोळ भरल पाण्यायान, डोळ भरल पाण्यायान, भरल पाण्यायान, डोळ भरल पाण्यायान, डोळ भरल पाण्यायान, गाय बांधली दाव्यायान, बांधली दाव्यायान, गाय बांधली दाव्यायान. पाण्यात लाग मासा त्याचा पाण्याचा ग बंगला, पाण्यात लाग मासा त्याचा पाण्यात ग बंगला, लेकीच्या जलमाला धनी असावा ग चांगला, लेकीच्या जलमाला धनी असावा ग चांगला, धनी असावा ग चांगला. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण.